सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या चोवीस जुलै दोन हजार पंचवीस गुरुवार रोजी आषाढ अमावस्या म्हणजे दीपपूजनाची अमावस्या आलेली आहे. सर्वात मोठी अमावस्या आहे. आता दिवे धुवायची अमावस्या का म्हटलं जातं बरं? तर पुढं बघा श्रावण महिना, काही नंतर गणपती भाद्रपदात येतात, अश्विन महिन्यात आपले नवरात्र, नंतर दिवाळी, दसरा, याच दिव्यांच्या साक्षीने आपले सर्व सणवार आपण साजरे करत असतो. म्हणून हे दिवे धुतले जातात या अमावस्येला आणि नंतर त्याच दिव्यांच्या साक्षीने आपण प्रत्येक सण अगदी आनंदाने भरभराटीने साजरा करत असतो. आणि या दिव्यांच्या प्रकाशाने आषाढ अमावस्येला माता लक्ष्मी आपल्या घरात खेचून येते आणि अखंड टिकून राहते. आपल्या ज्या पैशांविषयी समस्या असतात त्या दूर करते आणि आपलं सर्व स्वप्नपूर्ती करत असते माता लक्ष्मी. म्हणून ही आषाढ अमावस्या अगदी आनंदाने भरभराटीने आपल्याला साजरी करायची आहे. दिवे धुवून पुसून स्वच्छ करून दिवे लावून लखलखाट करून दिव्यांचा उजळ करून आपल्याला ही अमावस्या साजरी करायची असते. तर या अमावस्येला काही जण गटारी अमावस्या म्हणून सुद्धा साजरी करतात. असं करू नका, गटारी अमावस्या म्हणून साजरी करू नये ही अमावस्या. ही दीपपूजनाची अमावस्या आहे, म्हणून दीपपूजन करूनच आपल्याला ही अमावस्या साजरी करायची आहे. तर बघा, अमावस्येला प्रारंभ होणार आहे तेवीस जुलै बुधवार रोजी उत्तर रात्री दोन वाजून अठ्ठावीस मिनिटांनी ही अमावस्या तिथी प्रारंभ होईल आणि चोवीस जुलैला गुरुवारी उत्तर रात्री बारा वाजून चाळीस मिनिटांनी ही अमावस्या तिथी समाप्त आहे. संपूर्ण दिवस रात्र चोवीस तारखेला अमावस्या तिथी असणार आहे. अगदी आनंदाने भरभराटीने आपल्याला ही अमावस्या तिथी स साजरी करायची आहे. आणि बघा, गुरु पुष्यामृत योग आषाढ अमावस्येला हा सुवर्ण योग जुळून आलेला आहे. अतिशय सोन्यासारखा दिवस आहे. जसं आपण लक्ष्मी पूजनाला माता लक्ष्मीची सेवा करतो तशीच या दिवशी सुद्धा आपल्याला सेवा करायची आहे. तर आषाढ अमावस्या म्हणजे दीपपूजनाची अमावस्या, काय करावे काय टाळावे आणि प्रत्येक आईने कोणत्या गोष्टी करायच्या आहे संपूर्ण माहिती थोडक्यात जाणून घेणार आहोत. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये सर्वांनी लिहा श्री स्वामी समर्थ. तर उद्या मोठी अमावस्या आहे, दिवे धुवायची अमावस्या म्हणजे दीपपूजनाची अमावस्या, आषाढ अमावस्या. दुसऱ्या दिवसापासून श्रावणाला सुरुवात होत असते. चुकून सुद्धा या दिवशी या वर्षीची आषाढ अमावस्या म्हणजे दीपपूजनाची अमावस्या गुरुवारी आली आहे आणि गुरुपुष्यामृत योगावर ही अमावस्या आलेली आहे. चुकून सुद्धा या दिवशी कुणीही मांसाहार मद्यपान करू नका. सात्विकच जेवण करायचं आहे आपल्याला. तुम्हाला मांसाहार करायचा असेल तर बुधवारी वगैरे सकाळीच करून घ्यायचा आहे तुम्हाला आदल्या दिवशी. आणि गुरुपुष्यामृत योगावर आपल्याला आपल्या देवी देवतांची सेवा या दिवशी करायची आहे. महिलांनो, प्रत्येक आईने एक गोष्टीची काळजी या दिवशी जरूर घ्यायची आहे. मुलं लहान असो मोठं असो, या दिवशी मुलांवर हात उगारू नका. मी तर म्हणते कधीच हात उगारू नये. आपल्या लेकरांना नेहमी समजावूनच प्रेमानेच सांगावं, पण काही काही मुलं ऐकत नाही, मग काही वेळा अचानक आपला हात उठून जातो. पण या दिवशी अगदी काळजीने आपल्या मुलांवर हात उचलायचा नाही. आपल्याला मुलांना अपशब्द, महिलांनो या दिवशी कधीच आपल्या मुलांना अपशब्द बोलू नये. पण या दिवशी तरी दीपपूजनाची अमावस्या आहे. आपल्या लेकरा बाळांना ओवाळून ही अमावस्या आपण साजरी करत असतो. म्हणून दीपपूजनाच्या अमावस्येला, आषाढ अमावस्येला उद्या आपल्या लेकरांना अपशब्द सुद्धा बोलू नका, कधीच बोलू नका. पण या दिवशी तरी नक्की काळजी घ्या महिलांनो, हात उगारू नका मुलांवर. तुम्ही लाटणं वगैरे, काठी वगैरे उगारत असाल, झाडू वगैरे, तर या चुका अजिबात होऊ देऊ नका. लेकरांना अजिबात हात उगारू नका, कधीच हात उगारू नका. प्रेमानेच सांगावं आपल्या लेकरांना. प्रेमाने सांगितलं तर आपली लेकरं ऐकतात पण, आणि आपण हात उगारला, मारलं तर ते अगदीच म्हणजे आय न ऐकल्यासारखं करतात आपलं. प्रत्येकाला, लहान लेकरांना सुद्धा तुम्ही हा उपाय करायचा आहे. काही शारीरिक मानसिक त्रास असेल संपूर्ण निवारण होईल, नष्ट होईल. जी नकारात्मकता असेल आजूबाजू मनात वगैरे तर संपूर्ण नष्ट होईल आणि तुमच्या आजूबाजू आणि तुमच्या मनातलं वातावरणसुद्धा सकारात्मक होईल. म्हणून हा उपाय, थोडंसं खडं मीठ, समुद्री मीठ आणि तुरटीचा खडा, तुरटी इतकी प्रभावी असते आणि अशा शुभ मोठ्या तिथींना जर आपण तुरटी टाकून आंघोळ करतो तर जी काही नजरबाधा असते आपल्या आजूबाजू आपल्याला लागलेली, मुलांना लागलेली, संपूर्ण नष्ट होत आहे आणि मुलं हसती खेळती प्रगतिशील बनत असतात. आपलीसुद्धा प्रगती व्हायला सुरुवात होते. म्हणून आवर्जून या दो दोन गोष्टी आंघोळीच्या पाण्यात टाकायच्या आहे. नंतर आंघोळीनंतर सूर्यनारायणाचे दर्शन झाले तुम्हाला तर सूर्यनारायणाला चमचाभर गाईचं दूध पाण्यात टाकून त्या दूध मिश्रित पाण्याने सूर्यनारायणाला अर्घ्य द्यायचं आहे. घरातल्या एका व्यक्तीने तरी सूर्यनारायणाची ही सेवा नक्की करा, संपूर्ण कुटुंबाचं भाग्य तेजस्वी होणार आहे. त्याचबरोबर देवघरातील सर्व दिवे, निरांजन, हळदी कुंकवाचा करंडा, तुम्हाला समया वगैरे सर्व स्वच्छ करायचे आहे. तुम्ही आधी स्वच्छ केले असेल अतिशय उत्तम, नसेल केल्या या दिवशी सकाळी लवकर करायचं आहे. तुम्हाला देव घासून पुसून ठेवायचे असतील, स्वच्छ करायचे असेल शास्त्रोक्त पद्धतीने तर अतिशय सोन्यासारखा दिवस आहे. पुढं बघा, श्रावण, नवरात्र, गणपती, दिवाळी, दसरा आपल्याला देव स्वच्छ करावेच लागतात. एक दोन चार महिन्यातून आपण देवांना अगदी शास्त्रोक्त पद्धतीने स्वच्छ करत असतो. तर तुम्ही आषाढ अमावस्येला म्हणजे दीपपूजनाच्या अमावस्येला अवश्य आपल्या देवघरातील देवांना नक्की स्वच्छ करा. छान अभिषेक घालून पूजा करायची आहे. अगदी सुंदर दिवस आहे. देवघरात एक दिवा अखंड या दिवशी नक्की लावून ठेवायचा आहे महिलांनो.
तुम्ही दिव्यांची पूजा तुमच्या देवघरातच करा किंवा वेगळी दे दीपपूजनाची तुम्ही पाटावर सगळे दिवे मांडून तेलाचे, तुपाचे, निरांजन किंवा समया दिवे सगळे लावून तुम्ही पूजा केली वेगळी तरीही चालेल किंवा देवघरात केली तरी चालेल. पण आपल्या देवघरात आईने एक दिवा मुलांसाठी अखंड एक दिवा नक्की लावून ठेवा. त्या दिव्यात महिलांनो दोन लवंगा टाकायच्या आहे, एक कापूरवडी आणि गुरुवार आलेला आहे आणि गुरुपुष्यामृत योग सुवर्ण योग आहे, चिमूटभर हळद सुद्धा त्या दिव्यात अवश्य टाका. माता लक्ष्मीला प्रार्थना करा, तुम्हाला मुलांविषयी तुमच्याविषयी काय प्रार्थना करायची ती बोलून घ्या आणि त्या दिव्यात या वस्तू नक्की टाका. दिवा दुसऱ्या दिवसापर्यंत विझणार नाही याची कृपया काळजी घ्यायची आहे. त्यानंतर पाटावर छानसा रुमाल अंथरायचा आहे. पाट जिथं मांडाल तिथं ती जागा गोमूत्राने स्वच्छ पुसून घ्या. रांगोळी काढा लहानशी, दिवे पाटावर मांडायचे आहे. छान दिव्यांची हळद कुंकू फुलं वाहून पूजा करा. तेलाचे असतील दुहेरी वाती टाका, फु तुपाचे असतील फुलवात टाकून ते दिवे प्रज्वलित करायचे आहे आणि सर्वांनी दिव्यांचे पूजन करायचे आहे. काहीतरी गोडाचा नैवेद्य दाखवा, देवघरात पण दाखवा आणि तुम्ही वेगळी पूजा मांडली असेल दिव्यांची तिथंसुद्धा दाखवायचा आहे. खिरीचा दाखवा किंवा गोड दुधाचा, खडी साखरेचा, गुळाचा, गूळ खोबऱ्याचा, तुम्हाला जो नैवेद्य करायचा असेल देवांना, किंवा काही ठिकाणी पुरणाचे दिवे तयार केले जातात, त्याने आरती केली जाते, पूर्णावरणाचा नैवेद्य दाखवला जातो. ज्याची त्याची परंपरा वेगवेगळी असते. तुम्ही जसं दरवर्षी आषाढ अमावस्या दीपपूजनाची अमावस्या साजरी करता अगदी त्याच पद्धतीने ही अमावस्या साजरी करायची आहे. त्याचबरोबर महिलांनो एक किंवा पाच किंवा सात किंवा नऊ किंवा अकरा तुम्हाला उकडीचे तुम्हाला दिवे बनवायचे आहे. काय करायचं, थोडीशी मूठ दोन मी मूठ कणिक घ्यायची आहे, थोडासा गुळाचा खडा पाण्यात विरघळून घ्यायचा, त्या गोड पाण्याने ती कणिक मळायची आहे आणि त्याचे दोन, पाच, सात, नऊ तुम्हाला जेवढे दिवे बनवायचे असतील ना जास्तीत जास्त दिवे बनवायचे आहे. पाच बनवा, सात, अकरा आणि ते दिवे उकडवून घ्यायचे आहे. छान घट्टसर कणिक मळून घ्या, दिव्यांचा आकार देऊन घ्यायचा आहे. एकमुखीच दिवे बनवायचे आहे तुम्हाला आणि ते दिवे तुम्हाला उकडवून घ्यायचे आहे, म्हणजेच वाफवून घ्यायचे आहे. कुकरमध्ये किंवा वाफे वाफेवर तुम्ही वाफवून घेतले तरीही चालेल. आणि ते दिवे तुम्हाला त्या दिव्यांमध्ये तेलाच्या किंवा तुम्ही देवांना ओवाळत असाल तर तुपाचे दिवे तयार करायचे. मुलांना जेव्हा आपण ओवाळतो ते तेलाचे दिवे बनवायचे आणि जेव्हा देवांना ओवाळतो आपण तेव्हा तुपाचेच दिवां दिव्यांनी ओवाळावं. आता दोन दिवे घ्यायचे, त्यात दुहेरी वाती टाका आणि त्यात तेल टाकून आपल्या मुलांचं या दिवशी अवश्य प्रत्येक आईने अवश्य औक्षण करायचं आहे. मुलांना पूर्व पश्चिम बसवायचं, आधी देवघरात देवांना ओवाळून घ्यायचं आहे तुपाचे दिवे करून. आपले जी आपण पूजा मांडलेली आहे दिव्यांची त्यांनासुद्धा ओवाळून घ्यायचं आहे आणि नंतर दोन दिव्यांनी छान असं ता एखाद्या ताटामध्ये ते दोन दिवे ठेवा.
कुंकू वगैरे ठेवा, अक्षता ठेवा आणि त्या दिव्यांनी मुलांना ओवाळून घ्यायचं आहे. कुंकू लावा कपाळी मुलांना, अक्षता टाका मुलांच्या डोक्यावर आणि छान असं मुलांना त्या दिव्यांनी ओवाळून घ्यायचं आहे. पूर्व पश्चिम मुलांना बसवून घ्यायचं आणि मग ओवाळायचं आहे. दक्षिण किंवा उत्तर दिशेकडं तोंड करू नका, पूर्व पश्चिमच मुलांना ओवाळायचं आहे, टाकून द्यायचे आहे. कारण याचा अर्थ असा होतो की आपल्या मुलांचं चारही दिशांनी रक्षण होतं, कधीच कुठलं विघ्न कुठल्याच दिशेने मुलांपर्यंत येणार नाही. म्हणून प्रत्येक आईने मुलांचं औक्षण करायचं आहे आणि मुलांच्या डोक्यावर थोड्याशा अक्षता टाकून त्यातल्याच उरलेल्या अक्षता चारही दिशांना फेकून द्यायच्या आहे. कुठं पडतात बघू नका. नंतर घरात तुम्ही झाड झाडझूड केली नंतर दुसऱ्या दिवशी आणि त्या अक्षता तुम्ही टाकून दिल्या कचऱ्यात, काही हरकत नाही. चारही दिशांनी मुलांचं कायम रक्षण होईल म्हणून मुलांचं असं औक्षण नक्की करा महिलांनो. आणि थोड्याशा अक्षता मुलांच्या डोक्यावरून चारी दिशांना टाकून द्यायच्या आहे. त्याचबरोबर या दिवशी आठवणीने थोडासा का होईना अळणी भात शिजवायचा आहे. महिलांनो अवश्य शिजवा. प्रत्येक अमावस्या माता लक्ष्मीला तर समर्पित असतेच, पण आपल्या पितृदेवतांना सुद्धा समर्पित असते. जेव्हा आपले पितृ प्रसन्न असतात तेव्हा प्रत्येक कामात आपल्याला यश मिळायला लागतं, घरात लक्ष्मी टिकून राहत असते, सर्व देवी देवता आपल्यावर प्रसन्न राहतात. म्हणून या आषाढ अमावस्येला सुद्धा आपल्याला कावळ्याला एक नैवेद्य द्यायचा आहे. थोडासा अळणी भात शिजवायचा आहे, त्यातलाच थोडासा भात, गोळाभर भात घ्यायचा एखाद्या पत्रावळीत किंवा कागदावर, त्यावर ताजं दही टाकायचं आहे, थोडीशी चिमूटभर साखर टाका आणि घराच्या गच्चीवर किंवा दक्षिण दिशेकडं किंवा तुमच्या घराबाहेर एखादं झाड असेल जिथे कावळे वगैरे येतात तिथं तो भात, दही भाताचा नैवेद्य आपल्या पितरांना समर्पित करायचा आहे, त्यांना अर्पण करायचा आहे, कावळ्याला अर्प तो नैवेद्य द्यायचा आहे. आणि आपल्याला तुम्हाला काय प्रार्थना करायची असेल तुमच्या पूर्वजांना, पितरांना, तर प्रार्थना करून घ्यायची आहे. आणि मागे वळून बघू नका. एकदा दही भात ठेवला, कावळा खातोय, चिमणी खातोय, कबूतर खातोय, तुम्ही तुमचं कर्तव्य केलेलं आहे. घासातला घास तुम्ही पितृदेवतांना काढून ठेवलेला आहे, म्हणून बाकी आपले स्वामी बघत आहे. म्हणून असा दही भाताचा नैवेद्य कावळ्याला अवश्य द्यायचा आहे. थोडासा भात तुम्हाला तुमच्या मुलांवरून उतरवून टाकायचा असेल तुम्ही तसंही करू शकता. त्याचबरोबर पतिदेवांना कुणाची नजर बाधा झालेली असेल पतिदेवांवरून सुद्धा फक्त भात घ्यायचा आहे. कावळ्याला जेव्हा भात ठेवतो आपण नैवेद्यात तेव्हा भातावर थोडंसं दही साखर टाकायची आहे. आणि मुलांची किंवा पतीची तुम्ही नजर काढत असाल तेव्हा फक्त भात घ्यायचा आहे, त्यावर दही साखर टाकू नका. फक्त भात सात वेळा डोक्यापासून पायापर्यंत उतरवून घ्यायचा आणि बाहेर एखाद्या कोपऱ्याला टाकून द्यायचा आहे.
कृपया कुणाचा पाय पडेल अशा गोष्टी घडायला नको या दिवशी, कारण अमावस्या तिथी अशी असते की सर्व इडा पिडा बाधा नजर बाधा उतरवण्याची तिथी असते. उतरवा, उतारे काढा, मी म्हणत नाही नका काढू, पण अशा ठिकाणी टाका जिथं कुणाचा पाय पडणार नाही. कारण जेव्हा आपण आपली इडापिडा काढतो आणि इतरांच्या पायाशी देतो तेव्हा आपली इडापिडा कधीच उतरत नसते. म्हणून जे पण उतरवाल तुम्ही, नारळ उतरवा, दही सा भात उतरवा, तांदूळ उतरवा, कुप कृपया कुणाच्या पायाशी येणार नाही. कारण बाहेर लहान लेकरं, आपण सुद्धा चालतो येतो जातो, तर कोपऱ्याला टाकायचा आहे. मोठी अमावस्या आहे आणि गुरुपुष्यामृत योगावर आलेली अमावस्या आहे. माता लक्ष्मीला आपल्या घरात खेचून आणण्यासाठी जेवढे उपाय सेवा करता येईल ना तेवढे करा. अगदी अजिबात चुकू नका सेवा करायला. या दिवशी माता लक्ष्मीचं श्रीयंत्र असेल, मूर्ती असेल, छान असा दुधाने, साध्या पाण्याने दुधाने अभिषेक घालायचा आहे. नंतर मूर्ती चांगल्या लाल कपड्यावर वगैरे विराजमान करायची आहे. तुम्हाला सकाळी किंवा संध्याकाळी, तुम्ही सक संध्याकाळीच मी तर म्हणेल सेवा करा. गुरुपुष्यामृत योग संध्याकाळी चोवीस जुलै दोन हजार पंचवीस दीपपूजनाच्या अमावस्येला, आषाढ अमावस्येला गुरुपुष्यामृत योग संध्याकाळी चार वाजून त्रेचाळीस मिनिटांनी सुरू होणार आहे. आणि दुसऱ्या दिवशी पंचवीस तारखेला सा सकाळी पहाटे सहा वाजून पंधरा मिनिटांपर्यंत हा गुरुपुष्यामृत योग असणार आहे. सर्वात मोठा गुरुपुष्यामृत योग आलेला आहे या अमावस्येला. म्हणून महिलांनो, माता लक्ष्मीला काही सेवा द्यायची आहे. संध्याकाळी दिल्या तुम्ही तरीही चालेल. संध्याकाळी माता लक्ष्मीला तुम्हाला कुंकुमार्चनची सेवा द्यायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला अकरा वेळा किंवा एकवीस वेळा कुंकुमार्चनची सेवा द्यायची आहे. तुमच्या कुलदेवीचा टाक असेल, कुलदेवीच्या टाकावर सुद्धा तुम्हाला ओम कुलदेवताय नमः, ओम कुलदेवताय नमः अकरा वेळा एकवीस वेळा मंत्र जपा आणि कुंकुमार्चन करा. माता लक्ष्मीला सुद्धा ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः मंत्र जपत अकरा वेळा किंवा एकवीस वेळा कुंकुमार्चन द्यायचं आहे. नक्की ही सेवा करा, कुंकवाचा अभिषेक करा. तेच कुंकू अभिषेक केलेलं थोडंसं कुंकू स्वतःच्या कपाळी लावा. दुसऱ्या दिवशी शुक्रवार आहे श्रावण महिन्याचा, कुंकुमार्चनचं कुंकू एखाद्या डबीत काढून ठेवायचं आहे आणि रोज आंघोळीनंतर महिलांनो हे कुंकू कपाळी लावत जा. सुख सौभाग्यात ऐश्वर्यात इतकी वाढ होईल की अष्टरूपी माता महालक्ष्मी तुमच्यावर कायम प्रसन्न राहील. लक्ष्मी नारायण नारायणांची कृपा होईल, तुमच्या पतिदेवांचं कायम रक्षण होईल. लवंगांची सेवा सुद्धा द्यायची आहे. अकरा किंवा एकवीस लवंगा तुम्हाला एक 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 करून माता लक्ष्मीला अर्पण करायची आहे. आता लवंग अर्पण करताना असंच करू नका, तर उजव्या हातात एक लवंग घ्यायची, एक वेळा तुमच्या मनातली इच्छा बोलून महालक्ष्मी अष्टकाचा तुम्हाला पाठ बोलायचा आहे, पाठ म्हणायचा आहे आणि ती लवंग माता लक्ष्मीच्या चरणी अर्पण करायची आहे. एखादा लाल कपडा माता लक्ष्मीच्या पा चरणाशी ठेवून द्यायचा. त्या लाल कपड्यावरती एक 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 लवंग अर्पण करायची. अकरा वेळा महालक्ष्मी अष्टकाचा पाठ बोलत बोलत एक एक लवंग अर्पण करा. नंतर दुसऱ्या दिवशी शुक्रवार आहे, श्रावण महिन्याचा पहिला दिवस, त्या लवंगा त्या लाल कपड्यात बांधून घ्यायच्या आहे आणि तुमच्या तिजोरीत ठेवायचा ठेवायच्या आहे. कधीच तुमच्या घरात पैसा नाही अशी गोष्ट कधीच घडणार नाही. अष्टरूपी महालक्ष्मी माता तुमच्यावर खूप प्रसन्न होईल असा हा इतका सुंदर प्रभावी उपाय आहे. आणि गुरुपुष्यामृत योगावर केलेला उपाय सेवा कधीच वाया जात नाही. हजार टक्के फळ नक्की मिळेल. लक्ष्मी नारायणांची तुमच्यावर कृपा होईल, तुमच्या लेकराबाळांची प्रगती होईल. काही वेळा काय होतं, कष्ट घेऊन सुद्धा हवं तसं फळ मिळत नाही, नशिबाला दैवी साथ मिळत नाही, मुलांना कधी कधी नजरबाधा होऊन जाते, आपली प्रगती कुणाच्या तरी डोळ्यात खुपत असते. अशा शुभ तिथींना जर आपण सेवा केली तर कुणी कितीही नजरबाधा लावू द्या, तुमच्या प्रगतीला कधीच कुणी नुकसान पोहोचवू शकणार नाही. म्हणून ही लवंगांची सेवा माता लक्ष्मीच्या चरणी नक्की द्या आणि दुसऱ्या दिवशी शुक्रवारी त्या लवंगा नीट बांधून घ्या. माता लक्ष्मीला प्रार्थना करा, हे माता लक्ष्मी, हे लक्ष्मी नारायणाना नारायणा, माझ्या घरादारात अखंड लक्ष्मी नांदू दे, माझ्या लेकराबाळांची प्रगती होऊ दे, माझ्या घरात ऐश्वर प्रदान कर हे अष्टरूपी महालक्ष्मी माता, असं बोलून तुम्हाला त्या लवंगा तुमच्या तिजोरीत ठेवून द्यायच्या आहे. बघा, खूप सुंदर अनुभव येईल. पैसा नाही तुमच्या घरात पैशांविषयी अडचणी कधीच येणार नाही. मोठमोठे स्वप्न तुमचे माता लक्ष्मी नक्कीच पूर्ण करेल. म्हणून ही लवंगांची सेवा नक्की द्या. अगदी चोवीस तारखेला रात्रीच्या दहा वाजेपर्यंत महिलांनो केली ना, कारण गुरुपुष्यामृत योग अगदी संध्याकाळी सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी सव्वा सहा वाजेपर्यंत पंचवीस तारखेला पहाटे सव्वा सहा वाजेपर्यंत हा गुरुपुष्यामृत योग असणार आहे. तुम्ही अगदी रात्री नऊ दहा वाजेपर्यंत ही सेवा केली तरीही चालेल, अनुभव आल्याशिवाय राहणारच नाही.